श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र. छत्रपती संभाजी महाराजांचा राज्यातल्या सर्वात उंच पुतळ्याचं लोकार्पण, संत साहित्य संमेलन आणि ग्रंथोत्सवाला चांगला प्रतिसाद आणि महासंस्कृती महोत्सवात लोककलांचा जागर. श्रोते हो, या होत्या गेल्या महिन्याभरातल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे रत्नागिरीचे प्रतिनिधी अनिकेत कोनकर.
छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्यातल्या सर्वात उंच पूर्णाकृती पुतळ्याचं उद्घाटन रत्नागिरीत झालं. रत्नागिरी शहरातल्या थिबा राजवाड्याजवळच्या राजमाता जिजामाता उद्यानात हा पुतळा उभारण्यात आला आहे. या पुतळ्याचा पाया पस्तीस फूट उंचीचा असून पुतळ्याची एकूण उंची छप्पन्न फूट आहे. बाल शिवाजी आणि राजमाता जिजामाता यांचे पुतळेही उभारण्यात आले असून पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते त्यांचं लोकार्पण करण्यात आलं. रत्नागिरी शहरातल्या शिर्के उद्यानात नगर परिषदेने उभारलेल्या श्री विठ्ठलाच्या तीस फूट उंचीच्या मूर्तीचं लोकार्पण संत साहित्य संमेलनाचे अध्यक्ष हरिभक्तीपरायण माधव महाराज शिवणीकर यांच्या हस्ते झालं. पर्यटन वाढीसाठी या उपक्रमांचा उपयोग होणार असून संभाजी महाराजांचा पुतळा आणि विठ्ठल मूर्ती ही दोन्ही शिल्प मुंबईच्या Sir J J School of आर्टने साकारली आहेत. वारकरी साहित्य परिषदेने आयोजित केलेलं बारावं अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन रत्नागिरीत झालं. वारकरी संप्रदायाचे विचार ज्यांनी घेतले ते जगात नावारूपाला आले, ते विचार जपले पाहिजेत. निरोगी समाजमन घडवण्यासाठी अशा संमेलनातून संस्कार दिले जातात, असं प्रतिपादन संमेलनाध्यक्ष हरिभक्तीपरायण माधव महाराज शिवणीकर यांनी केलं. या निमित्ताने शहरात वारकऱ्यांची दिंडी काढण्यात आली. विठू माऊलीच्या जयघोषात झालेलं उभं रिंगणही रत्नागिरीकरांनी अनुभवलं. पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय आणि रत्नागिरी जिल्हा प्रशासनाच्या वतीने पाच दिवसांचा महासंस्कृती महोत्सव आयोजित करण्यात आला होता. त्यात स्थानिक कलाकारांनी नमन, जाखडी, भजन आदी लोककलांचे वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रम सादर केले. संगमेश्वरी बोलीतला कार्यक्रमही सादर झाला. त्याशिवाय मराठी बाणा, शिवबा महानाट्य यांसह एकूण पाच मोठ्या कार्यक्रमांचा आनंदही रसिकांनी लुटला. या महोत्सवात महिला बचत गटांच्या स्टॉल्सद्वारे स्थानिक हस्तकला उत्पादनं, पदार्थ आणि अन्य वस्तूंची विक्री करण्यात आली. पुरातत्व विभागातर्फे राज्य संरक्षित स्मारकांचं छायाचित्र प्रदर्शनही भरवण्यात आलं होतं. महोत्सवाला रसिकांची मोठी उपस्थिती होती. रत्नागिरीतल्या आर्ट सर्कल संस्थेच्या सतराव्या संगीत महोत्सवात दरवर्षीप्रमाणेच यंदाही नामवंत कलाकारांनी सादरीकरण केलं. थिबा राजवाड्याच्या प्रांगणात झालेल्या या महोत्सवात यंदा पंडित कुमार गंधर्व, पंडित सी आर व्यास आणि पंडित राम मराठे या दिग्गज कलाकारांच्या जन्मशताब्दीनिमित्त त्यांच्या पुढच्या पिढीतल्या कलाकारांचं सादरीकरणही झालं. उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग, ग्रंथालय संचालनालय आणि जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने रत्नागिरीत दोन दिवसांचा ग्रंथोत्सव पार पडला. विविध अभ्यासकांची व्याख्यानं, ग्रंथदिंडी, ग्रंथविक्री अशा उपक्रमांना चांगला प्रतिसाद लाभला.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा इथल्या कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयात मराठी युवा साहित्य नाट्य संमेलन झालं. आजचं युग कृत्रिम बुद्धिमत्तेचं आहे, मात्र त्यात अस्सलता नाही. सर्जनशीलता जपली नाही तर निसर्ग नियमानुसार एके दिवशी मानवाचा मेंदूही गळून जाईल, असं प्रतिपादन संमेलनाचे अध्यक्ष आणि प्रसिद्ध अभिनेते दिग्दर्शक राजेश देशपांडे यांनी केलं. ग्रामीण भागातल्या मुलांनी न्यूनगंड न बाळगण्याचं आवाहनही त्यांनी केलं. पुण्याच्या महाराष्ट्र साहित्य परिषदेची लांजा शाखा आणि महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने हे संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. कोकणातली नाट्य परंपरा काल आज उद्या या विषयावर परिसंवाद तसंच कथाकथन आणि कवी संमेलनही या संमेलनात झालं. जिल्ह्यातल्या लघु आणि मध्यम उद्योगांचा विकास करण्याच्या उद्देशाने तसंच स्थानिक नागरिकांना पीएम विश्वकर्मा योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी रत्नागिरी औद्योगिक महोत्सव आयोजित करण्यात आला होता. केंद्रीय सूक्ष्म लघु मध्यम उद्योग मंत्री नारायण राणे यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं. या महोत्सवात कोकणातल्या विविध उत्पादनांचे स्टॉल्स लावण्यात आले होते. विविध विषयांवरच्या कार्यशाळाही घेण्यात आल्या. या महोत्सवात एकेचाळीस जणांनी पीएम विश्वकर्मा योजनेसाठी तर चौदा जणांनी उद्यम नोंदणी केली. इयत्ता बारावीची परीक्षा नुकतीच सुरू झाली असून यंदा जिल्ह्यातल्या सतरा हजार चारशे एकोणनव्वद विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी नोंदणी केली आहे. प्रजासत्ताक दिन, मकर संक्रांत, माघी गणेशोत्सव, रथसप्तमी, शिवजयंती हे सण आणि उत्सव जिल्ह्यात विविध उपक्रमांनी उत्साहात साजरे करण्यात आले. जिल्हा वार्तापत्रासाठी अनिकेत कोनकर, रत्नागिरी.
याबरोबरच रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.